दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
आमदार वैभव नाईक यांच्या वतीने मालवणमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा शुभारंभ. रेकोबा हायस्कूल वायरी, प्रगत विद्या मंदिर रामगड, त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय शिरवंडे या ठिकाणी करण्यात आले वह्याचे वाटप. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक आणि मालवण शिवसेनेच्या वतीने मालवण तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा शुभारंभ आज करण्यात आला. रेकोबा हायस्कूल वायरी मालवण, अंबाजी विद्यालय वायरी मालवण, प्रगत विद्या मंदिर रामगड, त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय शिरवंडे या शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद दिसत होता. यावेळी शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, रेकोबा हायस्कूल मुख्याध्यापक श्री हिंदळेकर सर, विभाग प्रमुख प्रवीण लुडबे, महिला तालुका प्रमुख दीपा शिंदे, समन्वयक पूनम चव्हाण, युवती सेना तालुका प्रमुख मीनाक्षी शिंदे, युवती सेना विभाग प्रमुख सोनाली डिचवलकर, वायरी सरपंच भगवान लुडबे, उपसरपंच प्राची माणगावकर, ग्रामपंचायत सदस्य चंदना प्रभू, गौरी जोशी, ममता तळगावकर, प्रदीप वेंगुर्लेकर, शाखा प्रमुख जयवंत लुडबे, दीपक देऊलकर, उपशहर प्रमुख उमेश मांजरेकर, नाना नाईक, बंड्या लुडबे, दाजी जोशी, विश्वनाथ लुडबे, राजन लुडबे, दीपक देसाई, सिद्धेश मांजरेकर, राजू मेस्त्री, चिंतामणी मयेकर, जयदेव लोणे, सुरेश मडिये आदी उपस्थित होते.
रामगड येथे उपतालुका समन्वयक प्रशांत सावंत, विभाग प्रमुख बंडू चव्हाण, सरपंच शुभम मठकर, उपसरपंच राजेंद्र जाधव, संस्था अध्यक्ष वासुदेव देसाई, उपाध्यक्ष सुभाष तळवडेकर, सचिव विष्णू मठकर, मुख्याध्यापक श्री वळंजू सर, उपविभाग प्रमुख अमित फोंडके, महिला उपतालुका प्रमुख रीमा पारकर, ग्रामपंचायत सदस्य लक्षिता मेथर, स्वानंदी सादे, ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष धुरी, असरोंडी उपसरपंच आदित्य सावंत, असगणी सरपंच साक्षी चव्हाण, असगणी उपसरपंच देवेंद्र पुजारे, हेमंत पारकर, संजय परुळेकर आदी उपस्थित होते. शिरवंडे येथे बाळकृष्ण सावंत, बंडू सावंत, मुख्याध्यापक श्री तर्फे सर, शालेय समिती अध्यक्ष चव्हाण, खजिनदार घाडीगावकर, कैलास घाडीगावकर, दशरथ घाडीगावकर यासह शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
आणि मुख्याध्यापक सर, खरं तर संस्थेचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण हा छोटासा कार्यक्रम करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी दिली. खरं तर प्रगती विद्या मंदिर आणि तुमचं जसं नातं आहे तसं आमचं आणि प्रगती विद्या मंदिरचं नातं सुद्धा अनेक वर्षाचं आहे. आणि सातत्याने इथल्या कष्टकरी मुलांना शिकवण देण्याचं काम आमचे देसाई सर कित्येक वर्ष या ठिकाणी संस्थेमध्ये राहून करत आहे आणि त्यांना तर सगळ्यांना मिळून.
खेड्यातल्या हायस्कूलमध्ये येऊन इथं वह्या वाटप करणे किंवा आमच्या या खेड्यातल्या हायस्कूलसाठी असणारा कंपाऊंड वॉल असेल किंवा इतर प्रत्येक गोष्टीत आम्हाला वैभवजी नाईक यांचं सहकार्य लाभतं आहे. असंच सहकार्य.